नमस्कार मंडळी. मंडळी, आज दिनांक चोवीस तारीख. काल सरांनी जे आहे आपल्याला पावसाचा अंदाज दिला होता, तर त्या पावसामध्ये जे आहे व्याप्ती वाढल्यामुळे हा एक सुधारित अंदाज आहे. मंडळी, सव्वीस व सत्तावीस तारखेला वादळी पावसाची व्याप्ती वाढलेली आहे. तर आपण ती व्याप्ती कुठल्या पद्धतीने वाढलेली आहे ते बघूया. बघा, सरांनी ज्या पद्धतीनं सरांनी सांगितलं होतं की पूर्व विदर्भामध्ये जे आहे बहुतांश जिल्हे जे आहेत पूर्व विदर्भातले, त्यामध्ये गोंदिया आहे, भंडारा आहे, गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, अमरावती, यवतमाळ, वाशिम या पूर्व विदर्भात मोठ्या प्रमाणात तिथं वादळी पाऊस आणि सोबतच गारा याचा सुद्धा अंदाज दिला होता. पण आता थोडासा अंदाज जे आहे हा सुधारित अंदाज असून यामध्ये पूर्व विदर्भासोबतच लगतचा मराठवाडा ह्या सुद्धा त्यात आलेला आहे. तर आपण बघू शकता लगतच्या मराठवाड्यामध्ये जळगाव आलेला आहे, औरंगाबादचा अर्धा भाग आलेला आहे, जालना आहे, परभणी आहे, बीड आहे, नांदेड आहे आणि उस्मानाबाद आहे, थोडा लातूर आणि खाली जर आपण गेलं बघितलं तर सोलापूर सुद्धा त्यात आलेलं आहे. तर हे जे आहे सव्वीस तारीख म्हणजे सोमवारचा अंदाज आहे मंडळी. तसंच सत्तावीस तारखेला जर आपण बघितलं तर सत्तावीस तारखेला सुद्धा काही भागामध्ये विदर्भामध्ये, त्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अकोला आणि अमरावती आणि बुलढाणा आणि थोडंफार मध्ये जर बघितलं आपण तर लातूर आणि उस्मानाबादमध्ये सुद्धा तिथं हलक्या स्वरूपात वादळी पाऊस आणि गारांची शक्यता आहे. तर मंडळी, हा सुधारित अंदाज असून काढणीला आलेल्या पिकांची आपण त्या पद्धतीनं त्याचं नियोजन करावं. धन्यवाद.